नमस्कार. आज निवडणूक आयोगाच्या नियमानुसार खर्चाचा तपशील देण्यासाठी निवडणूक कार्यालयामध्ये जाऊन आलो. त्या ठिकाणी जे अपक्ष आणि छोट्या पक्षाचे उमेदवार असतात ते एकदम स्ट्रगल करून तो ताळमेळ साधला जातो. मी त्या सर्वांना तेच सांगितलं की बाबा, आपण तर एक्स्ट्रा खर्च करू शकत नाही. 95 लाख हे आपण स्वप्नात पाहिलं नाही. 95 लाखाचं लिमिट हे आपल्यासाठी नाही, जे 95 कोटी रुपये खर्च करू शकतात त्यांच्यासाठी आहे. 95 कोटी खर्च करतात आणि 95 लाखाचं प्रतिज्ञापत्र देतात, खोटं प्रतिज्ञापत्र देतात. आता मी त्यांचे एक कागदपत्र मिळाल्यानंतर त्याच्यातले कोण काय करावं आणि काय करू नये, आचारसंहिता काय असते आणि आचारसंहितेचा भंग काय असतो ते मी डिटेल वाचलं. वकील असल्यामुळे मी डिटेल वाचलं. परत दुसरा एक इंग्लिशमध्ये कागद होता, त्याचा मराठी अनुवादाचा पण होता, अनुवादाचा होता की IPCचं कोणतं कलम कधी लागतं. अरे बाबांनो, हे IPCचं 171 असेल आणि इतर सर्व कलमं जे आहे ते गुन्हे ह्या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या उमेदवाराकडून घडले जातात, घडवतात, त्याच्यावर कानाडोळा केला जातो. खर्च 95 कोटी कुठं आणि 95 लाख कुठं याचा ताळमेळ साधण्याची त्यांची कसरत असते. छोट्या पक्षाच्या किंवा अपक्षांच्यासाठी तो क्रायटेरिया नाही. मी त्यांना सर्व अपक्ष आणि छोट्या पक्षाच्या उमेदवाराला सांगितलं, बाबांनो, फार काही तुमचं हे प्रशासन तुमच्यावर डोळा नाही, ते फक्त कागदापत्रावर आहे. परंतु प्रशासनाला जे हे प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे लोक 95 लाखाचा लिमिट ओलांडून 95 कोटी जातात, त्याच्यावरचा विषय आहे. आता त्यामध्ये पेपरचं सांगितलं, जाहिरात सांगितली, बॅनर कसे छापायचे सांगितले, पत्रक छापायचे, हॉटेलचा बिल सांगायचं, हे सगळं गोषवारा दिलेला आहे. आता सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला याची आवश्यकता नाही. आम्ही अल्प खर्चात निवडणूक लढवणार आहोत. पाहायचं आहे आम्हाला की आमचा जो टार्गेट आहे, आमचा जो थॉट आहे, आयडिओलॉजी आहे, जी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष परमा साहेबांनी घालून दिलेली आहे की अल्प खर्चात मिनिमम एक्सपेंडिचर, मग मिनिमम एक्सपेंडिचर आणि नेसेसरी एक्सपेंडिचर काय असतं? नेसेसरी एक्सपेंडिचर जे आम्ही केलं होतं, 25,000 डिपॉझिट, 500 रुपये प्रतिज्ञापत्र तयार केलं, 50 रुपयाचा फॉर्म घेतला आणि एवढा खर्च झाला, याला म्हणतात मिनिमम एक्सपेंडिचर. आत नेसेसरी एक्सपेंडिचर, अत्यावश्यक खर्च. आता पुढचा खर्च कोणता आहे? तो सभा घेणे, बॅनर करणे, पॉम्पलेट छापणे, लोकांना भुलवण्यासाठी जेवढा खर्च असतो तो खर्च तो आपण करायचा नाही, कारण लोक एवढे भोळे नाहीत. हे प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे लोक 95 लाखाच्या खर्चाच्या लिमिट क्रॉस का करतात? कारण ते प्रयत्न करतात, they want to purchase the voter. व्होटरला खरेदी करतात. व्होटर असा सहजासहजी सौदा नाही झाला तर दबाव आणून खर्च करतात, दबाव आणून खरेदी करतात, व्होटरवर दबाव आणतात. व्होटर बिचारा घाबरलेला असतो आणि यांच्या सभा चालतात. एका नेत्याची सभा संपली की दुसऱ्या नेत्याची त्याच ग्राउंडवर होते. पहा, लोक हुशार कसे आहेत. जे लोक हुशार आहेत ते ह्या सभेला असतात आणि त्या सभेला असतात. यांना वाटतं आमचा फार मोठा जनाधार आहे, लोक आले आहेत. अहो, त्यांना वाटतं नाही, त्यांचे कार्यकर्ते ट्रका भरून आणतात. ज्या गावातून ट्रक भरून आणायचं त्या गावातल्या लोकांना रोजंदारी देतात. मग हा निवडणूक आयोगाचा डोळा कुठे आहे? त्याच्यावर डोळे झाक होते का? होते, साहजिक होते. मग कोणी शोधायचं? मी 2014मध्ये त्या निरीक्षक ऑब्झर्वर आले होते दिल्लीवरून, त्यांना विचारलं होतं, तर ते म्हणले, "हमको बताओ कहाँ होता है?" हे सरदारजी होते, हिंदी बोलत होते. म्हणलं, "साहब, आप यहाँ निवडणूक आयोग के प्रतिनिधि आए हो और आपके हाथ में सब कुछ है, प्रशासन है, पुलिस है, कर्मचारी है, सब कुछ है और आप हमको पूछते हो कहाँ होता है, हमको बताओ." नंतर ते बिचारे लाईनवर आले. त्यांच्या लक्षात आलं की हे व्यक्तिगत माणसाला आपण काय काम सांगायचं, आपलं काम आहे, आपण करत नाही. नाही करणार तुम्ही, करू शकत नाही. पण ह्या सर्वांच्या मिळून समाजाचा घात होत आहे, सर्वांना मिळून समाजाचा विकास थांबतो आहे, समाजाचं अहित होत आहे. नाही होत. समाज आता खूप सुशिक्षित झाला आहे, जागृत झाला आहे. कारण आता उदाहरणार्थ अहमदनगर लोकसभा मतदारसंघाची 19 लाख 8,000 समथिंग असे एक्झॅक्टली मतदान आहे. आम्ही सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराने बांगड्या चिन्ह घेऊन त्याच्यातले 50% तर आम्ही तोडलेच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाईंचा मुद्दा घेतला आहे, तिच्या सौभाग्याचं लेणं बांगड्या चिन्ह घेतलं आहे. म्हणून 19,00,800 पैकी 8,000 पैकी निम्मे आम्ही काट केले आहेत. जवळजवळ 9 लाख लोक सैनिक लोक, महिला, माता भगिनी त्या सैनिक समाज पार्टीच्या चिन्हावर, बांगड्याच्या चिन्हावर मतदान करणार आहेत. आणि उर्वरित त्याच्या कुटुंबातील, महिलांच्या कुटुंबातील त्यांचे कोण रिलेटिव्ह असतील, मुलं असतील, हजबंड असतील वगैरे वगैरे, जर आपल्या कुटुंबातील महिला कुटुंब प्रमुख सैनिक समाज पार्टीच्या बांगड्या चिन्हावर मतदान द्यायला जाते, मतदान द्या म्हणते, तर नक्कीच कुटुंबातील सर्व सदस्य या बांगडी चिन्हालाच मतदान करणार आहे. आता हा प्रकार कसा आहे आमचा? हा प्रकार ऑनलाईन आहे, ऑनलाईन प्रचार आहे, खर्च न करता प्रचार आहे, अल्प खर्चातल्या निवडणुकीचा हा पाया आहे. मग एक आता बाजारामध्ये ॲमेझॉन नावाची कंपनी कार्यरत आहे. Amazon, what they are doing? ते डायरेक्ट उत्पादकाकडून माल उचलून थेट ग्राहकापर्यंत पोहोचवतात. मधली जी चेन आहे तिला त्यांनी फाटा दिला आहे, जेणेकरून ग्राहकाचा फायदा होतो, ग्राहकाच्या मधल्या एजन्सीची टक्केवारी जात नाही. त्याचप्रमाणे सैनिक समाज पार्टीने उमेदवार ते मतदार, मधला पन्ना प्रमुख नाही, बूथ प्रमुख नाही, एजंट नाही. मला 2 दिवसापासून फोन येतात, तुम्हाला कोणी प्रतिनिधी नेमायचा का? कशासाठी प्रतिनिधी? अरे डायरेक्ट मतदारच मला जोडलेला आहे, डायरेक्ट मतदारच सैनिक समाज पार्टीला जोडलेला आहे. प्रतिनिधी नको, पन्ना प्रमुख नको, वार्ड प्रमुख नको, गावात नको, घरी नको, वार्डमध्ये नको आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये नको. माझा प्रतिनिधी म्हणजे मतदार हा प्रत्येक गावात आहे. प्रत्येक सज्जन माणूस माझा प्रतिनिधी आहे, प्रत्येक सज्जन मतदार माझा माणूस आहे. त्यामुळं मी डायरेक्ट त्यांच्याशी जोडलो आहे. आणि हीच प्रथा महाराष्ट्रातील 6 उमेदवार, सैनिक समाज पार्टीचे 6 उमेदवार आहेत, त्या 6ची 6 उमेदवारांनाही सुद्धा हीच पद्धत वापरलेली आहे. इतर पक्षांच्या पद्धती टाईमबार झाल्या आहेत.
त्यांना माहीत नाही, त्यांना माहीत नाही. टाईम बार झाल्या, लाईफ लिमिटेशनच्या बाहेर गेल्या आहेत. लिमिटेशनच्या बाहेर अशा गेल्या आहेत की पैसा खर्चून लोक जमा करायचे, ते लोक रोजंदारीवर आणायचे. ते तुमचे मतदारच नसतात. तुम्ही त्या दिवशी फक्त त्यांना रोजंदारी देता म्हणून येतात आणि ते दुसऱ्या दिवशी विरोधकाची रोजंदारी घेतात. ते हुशार आहेत, तुम्ही भोळसर आहात. तुम्ही समजता तसं इतके लोक भोळे नाहीत. आणि जनरली या राजकीय पक्षांच्या लोक गरिबी गरिबी, अहो 70-80 वर्षापासून जनता ऐकते आहे गरिबी हटाव गरिबी हटाव. अरे तुम्ही काय गरिबी हटवता? आमचा सामान्य नागरिक हा स्वयंभू झालेला आहे, त्याने स्वतःची गरिबी हटवली आहे. अनेक छोट्या छोट्या व्यावसायिकाचे, अल्पभूधारक शेतकऱ्याचे मुलं मॅट्रिक 12वी ग्रॅज्युएशन केलं आणि ते नोकरीला गेले, व्यवसाय करायला लागले, काही मिलिटरीत गेले, काही पोलीस झाले, गरिबीच राहिली नाही. मग तुमच्यासाठी काय राहिलं? गरिबी हटवा गरिबी हटवा, कशाची गरिबी हटवता? त्यामुळं आता हे सगळं भोळेपण तुमच्याजवळ राहू द्या. सैनिक समाज पार्टीने आम समाजातील सुशिक्षित नागरिकाला, इमानदार नागरिकाला जागृत केलं आहे आणि हाच नागरिक, हाच मतदार सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्रातील 6ची 6 उमेदवाराला निवडून देणार आहे. आणि हे 6 उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 200 आमदाराला निवडून देणार आहेत. सैनिक समाज पार्टीचे 200 प्लस आमदार येणार आहेत आणि ते 200 प्लस आमदार प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा परिषद, शहराची नगरपालिका, महानगरपालिका हे सर्वची सर्व सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचे नेमले जाणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील या सर्व पसाराचा अर्थ एकच होतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनर्स्थापना करण्यासाठी महाराष्ट्रातील 13 करोड जनता ही सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहे. म्हणून 13 करोड जनतेचे, 13 करोड सज्जन जनतेचे, 13 करोड देशभक्त जनतेचे, 13 करोड इमानदार जनतेचे, 13 करोड धैर्यवान जनतेचे आणि 13 करोड टॅलेंटेड जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.